धकाधकीच्या जीवनात तुम्हालाही अशक्तपणा जाणवतो का? तसेच तुमची हाडं ठिसूळ होत चाललीत असं तुम्हालाही वाटतं का? जर असं काही असेल तर एक ड्रायफ्रूट हा तुमच्यासाठी फार उपयुक्त आहे, ते म्हणजे मनुका. सुकलेल्या द्राक्षांपासून बनलेला हा ड्रायफ्रूट तुमच्या नेहमीच्या स्नॅक्सपेक्षा कितीतरी पटीने जास्त आरोग्यदायी आहे. तर चला या व्हिडिओतून आपण मनुका खाण्याचे फायदे पाहणार आहोत. नंबर 1, पचनक्रिया सुधारते. मनुका नियमितपणे खाणं हे पोटासाठी फायदेशीर आहे. मनुका पाण्यात भिजवल्यावर त्यात असलेले तंतू फुगतात आणि हे पचनास मदत करतात. यासोबतच तुमची हालचाल देखील सुधारते आणि त्यातील तंतू हे तुमच्या शरीरातील विषारी आणि टाकाऊ पदार्थ काढून टाकतात. नंबर 2, अशक्तपणा कमी होतो. मनुक्यामध्ये लोह आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असतं. यामुळे मनुका खाल्ल्याने शरीरात लाल रक्तपेशी वाढतात, म्हणून व्यक्तीच्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो. नंबर 3, ॲसिडिटी कमी होते. मनुक्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात. हे पोटातील आम्लता कमी करतात. यामुळे संधिवात, गाऊट, किडनी स्टोन आणि हृदयविकार यांसारखे आजार टाळतात. नंबर 4, कर्करोगापासून बचाव करतो. आजकाल कर्करोग टाळण्यासाठी खूप प्रयत्न केले जातात. मनुकामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स हे शरीराला ट्यूमरपासून वाचवण्यासाठी उपयुक्त ठरतात. नंबर 5, संसर्गजन्य रोगापासून संरक्षण. मनुकामध्ये पॉलिफेनॉलिक फायटोन्यूट्रिएंट्स आहेत, जे बॅक्टेरिया मारण्यासाठी आणि ताप कमी करण्यासाठी मदत करतात. म्हणूनच दररोज 4 ते 5 मनुके खाल्ल्याने तुमचे शरीर कोणत्याही प्रकारच्या संसर्गापासून सुरक्षित राहतं. नंबर 6, डोळ्यांसाठी देखील फायदेशीर. मनुकामधील पॉलिफेनॉलिक फायटोन्यूट्रिएंट्समुळे तुमची दृष्टी तीक्ष्ण होण्यास मदत होते. यासोबतच मनुक्यात व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन हे देखील असतं, जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 7, दातांचे संरक्षण. मनुकामध्ये ऑलेनॉइक ॲसिड असते, जे एक प्रकारचे फायटोकेमिकल आहे. हे तुमचे दात किडण्यापासून आणि दात कमकुवत होण्यापासून संरक्षण करतं. यासोबतच मनुका तोंडातील बॅक्टेरियाची वाढ कमी करून दात मजबूत करतात. तसेच मनुक्यातील बोरॉन हे तोंडात तयार होणाऱ्या जंतूंवर नियंत्रण ठेवतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.